शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना तुम्हाला रिकटच्या प्लॉटमध्ये याच्यापूर्वी व्हिडिओ दिलेला होता, मग तुमचा निफाड तालुक्यात असेल, चांदवड तालुक्यात असेल, परंतु आजचा व्हिडिओ देत असताना आपण जे कामकाज करतो त्याच्यामध्ये तुमचं ज्यावेळेस रिकट करतो, रिकट केल्याच्या त्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण रिकट कशा पद्धतीने केलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं कांड्याचा जे अंतर म्हणतो आपण किंवा दोन पेऱ्यांमधलं अंतर ज्या ठिकाणी जास्त असेल, त्यानंतर ज्या ठिकाणी काडीची साईज आपल्याला चांगल्या पद्धतीची असेल त्या ठिकाणाहून आपण रिकट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता याच्यानंतर आपण रिकट झाल्याच्या नंतर आपल्याला साधारणतः 8 ते 10 पानं आल्याच्या नंतर वायचं स्ट्रक्चर या ठिकाणी आहे. वायच्या स्ट्रक्चरमध्ये आपण जे ओलांडे पकडतो, हे ओलांडे पकडत असताना आपण जे रिनोव्हेशन करतो, रिनोव्हेशन जे म्हणतो आपण किंवा ओलांडा आपण कट करण्यानंतर ज्या ठिकाणी आपण ओलांडा दोन ठिकाणी वळून घेतो. आता लक्षात घ्या, ज्या ठिकाणी ओलांडा आपल्याला दोन ठिकाणी करायचा आहे त्याच्या साधारणतः 3 ते 4 इंच आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला त्या ठिकाणी कट करायचं आहे. तो शेंडा कट केल्याच्या नंतर या दोन ठिकाणच्या आपल्याला त्या ठिकाणी फुटी निघतील. या फुटी निघाल्याच्या नंतर ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी कव्हर करता येतील. आता यात जर आपण पुढे जर घेतलं तर त्याच्यापासून आपल्याला नक्कीच पुढे जाऊन दुष्परिणाम होतील. ओलांडे चिरण्याचं प्रमाण वाढेल, कुठेतरी ओलांडा जास्त उन्हामध्ये येण्याचा त्याच्यामुळे प्रॉब्लेम होईल. याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडं 3 ते 4 इंच पाठीमागून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला दोन ओलांडे त्या ठिकाणी आपल्याला वळवून घ्यायचे. आता हे कामकाज करत असताना आपल्याला 3 ते 4 फवारण्या सुद्धा या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना आपल्याला जमिनीमधून लक्षात घ्या, पांढऱ्या मुळींचा वाढ आपल्याला रेग्युलेशन पाहिजे. जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बन हे ऑर्गॅनिक कार्बन हा आपल्याला चांगल्या पद्धतीचा असायला पाहिजे. आता ऑर्गॅनिक कार्बन जर चांगला नसेल तर आपल्याला मुळांची वाढ त्या ठिकाणी कमी असते. परंतु अशा वेळेस आपण या ठिकाणी तुमची मीडियम चुनखड पद्धतीची जमीन असेल तर आपण त्या ठिकाणी डोसेस आपल्याला थोडे चेंजेस करावे लागतील. मी तुम्हाला सॉईल टेस्टिंग केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी डोसेस वेगळे वेगळे देत असतो, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये ज्या ठिकाणी थोडं चुनखड पद्धतीची जमीन आहे, पांढऱ्या पद्धतीची जमीन आहे, मुरमाड पद्धतीची मिक्सिंग जमीन या ठिकाणी आहे, अशा ठिकाणी तुम्हाला सर्वसाधारणपणे सल्फर त्या ठिकाणी एकरी 2 ते 3 किलो, लक्षात घ्या, सल्फर एकरी 2 ते 3 किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला युरिया घ्यायचा आहे 5 ते 7 किलोपर्यंत आणि त्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट ड्रीप एकरी 2 लिटर या प्रमाणात आपल्याला एक डोस देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून पांढऱ्या मुळांची वाढ त्या ठिकाणी चांगली होईल. सल्फरमुळे तुम्हाला जे आपण चुनखड म्हणतो त्याच्यामध्ये तुमचं सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीचं राहील. आता याच पद्धतीचं नियोजन आपल्याला त्याच्यामध्ये सेकंड डोस घेत असताना आपण शेंडा कट करतो, या स्टेजला आल्यानंतर सेकंड डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 ते 6 किलोपर्यंत घ्यायचे, 13-0-45 3 ते 4 किलो आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, बोरॉन 500 ग्राम घ्यायचे. हा डोस आपल्याला दुसरा डोस आपल्याला 4 ते 5 दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरा डोस देत असताना आपल्याला झाडाच्या वाढीनुसार किंवा तुमची झाडाची जी आपण क्षमता म्हणतो त्याच्यामध्ये जर चांगल्या पद्धतीने स्टोरेज असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अडचण नाही. परंतु ज्या ठिकाणी स्टोरेज कमी असेल, काळोखी त्या ठिकाणी कमी दिसत असेल, अशा ठिकाणी तुम्हाला मॅग्नेशियम नायट्रेट परत एकरी 4 ते 5 किलोपर्यंत घ्यायचे. त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक तुम्हाला 500 ग्राम हा एक डोस आपल्याला एक्सेस देऊन घ्यायचा. हे दोन डोस आपल्याला व्यवस्थित पद्धतीने जर देऊन घेतले तर आपल्याला शेंडा चांगल्या पद्धतीचा, त्यानंतर फुटवा जाड त्या ठिकाणी दिसून येईल. आता यानंतर फवारण्या देत असताना आपण तुम्हाला कीटकनाशकच्या फवारण्या शेड्यूलनुसार येतात. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपोर्टचे प्लॉट असतील तरी आपल्याला त्या ठिकाणी ॲक्ट्राची एक फवारणी, ॲक्ट्रा त्या ठिकाणी 200 लिटरला 100 ग्रॅम, कराटे 200 मिली, स्कोअर 100 milli ही फवारणी आपल्याला सकाळच्या वेळेला एक साधारणतः 8 ते 9च्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला जो कीटकनाशकचा आपण स्प्रे घेतो त्याच्यानंतर तुडतुड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी कमी होईल. आता राहिला विषय की आपण यानंतरच्या फवारणी घेत असताना फुटवा चांगला निघाला पाहिजे. ज्या ठिकाणी कमकुवत शेंडा असेल त्या ठिकाणी, कमकुवत शेंडा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला विपुल 200 लिटरला 400 ml, magnesium sulphate 500 gram, कॉम्बीएफ 100 gram आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक तुम्हाला एंट्राकॉल त्या ठिकाणी घ्यायची. ही फवारणी आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर परत एक साधारणतः 2 ते 3 दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला 200 लिटरसाठी डायमोर त्या ठिकाणी घ्यायचं आहे 200 लिटरला 100 ml. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला chelated zinc 100 gram, chelated zinc 100 gram, Diamor 100 milli, chelated calcium 100 gram आणि त्याच्यामध्ये रोको तुम्हाला 200 लिटरला 250 ग्रॅम. ही एक फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. या दोन फवारण्या घेतल्या तर आपल्याला शेंडा त्या ठिकाणी चांगला निघेल, पानांची जी आपण म्हणतो की अन्न प्रक्रिया ती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगली होईल. त्यानंतर तिसरी फवारणी तुम्हाला घ्यायची त्या ठिकाणी 200 लिटरला 500 ग्रॅम कोजेन. लक्षात घ्या, कोजेन त्या ठिकाणी घ्यायचं 200 लिटरला 500 ग्रॅम. त्याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशकचा पण फवारणी करू शकता. मग त्याच्यामध्ये तुमचं बायो R 303ची फवारणी असेल किंवा आपण लॅरिऑक्सची फवारणी त्याच्यामध्ये घेऊ शकतो. लॅरिऑक्स तुम्हाला परत 200 लिटरला 250 ml ही कॉम्बिनेशनची एक फवारणी आपण सायंकाळच्या वेळेला घ्यायची. ही सायंकाळच्या वेळेला तुम्हाला 5 वाजेच्या नंतर आपल्याला ती फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. कोवळ्या पानांवरती कुठल्याही प्रकारची स्कॉर्चिंग यायला नको. आपल्याला शेवटपर्यंत पानांचं कार्य चांगलं राहिलं पाहिजे, पत्ती त्या ठिकाणी जाड झाली पाहिजे. आता ह्या 3 फवारण्या सुद्धा आपल्याला या स्टेजला आल्यानंतर चांगल्या पद्धतीने घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण पुढे गेल्यानंतर शेंडा आपण किती पानांवरती कट केला पाहिजे, त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला काडी संख्या व्यवस्थित कशा पद्धतीने झाली पाहिजे, काडी आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची आळून गेली पाहिजे. तुमचा जून ते जुलै महिन्यापर्यंत किंवा पावसाळ्यापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी करता येईल. आता या पद्धतीचं नियोजन तुम्हाला वायच्या स्ट्रक्चरमध्ये दिलेलं आहे, परंतु तुम्हाला याच्या आधी मी जे रिकटचा व्हिडिओ दिलेला होता तो तुम्हाला मंडप पद्धतीमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ दिलेला आहे. आणि आता याच्या पुढचं नियोजन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की देण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो, काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.